अयोध्या येथील राम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारीला अयोध्येत होणार असून त्या अनुषंगाने जिल्ह्यासह सुधागड तालुक्यातील पाली बाजारपेठेत खरेदीचा उत्साह दिसून येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितल्याप्रमाणे बावीस जानेवारी हा दिवस दिवाळी म्हणून साजरा करण्यासाठी रामभक्तांमध्ये उत्साह संचारलेला दिसत आहे. त्याच पार्श्वभूमीवर पाली बाजारपेठेतील दुकानांवर जय श्रीरामाचे, हनुमान स्वारींचे भगवे ध्वज फडकताना दिसून येत असून खरेदीसाठी नागरिक मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. पाली बाजारपेठेत संतोष ओसवाल यांच्या दुकानात गळ्यात घालण्यासाठी जय श्रीराम लिहिलेले पट्टे व प्रभू श्रीराम व हनुमान स्वारींचे फोटो असलेले झेंडे, डोक्यावर घालण्यासाठी टोप्या, जय श्रीराम लिहिलेले टी शर्ट, भगवे कुर्ते इत्यादी आभूषणे रामभक्तांच्या खरेदीसाठी उपलब्ध आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.